दूर करणं गरजेचं आहे. आम्ही जशी आमची स्वतःची काळजी घेतो तशी आपल्या बहिणीची, भावाची आम्ही काळजी घ्यायला पाहिजे. हालेलुया, हालेलुया. एकमेकांना प्रियानो मी उचलून धरणं गरजेचं आहे. एकमेकांचा सन्मान करणं, एकमेकांचा आदर करणं गरजेचं आहे. हालेलुया. काही महिने होतात की आम्ही एकमेकांशी बोलत नाही. का? आमच्यामध्ये फूट आहे, आमच्यामध्ये मतभेद आहेत, आमच्यामध्ये गैरसमज आहेत. पण देवाच्या लोकांमध्ये गैरसमज मुळीच राहता कामा नये, कारण प्रभूने आम्हाला एकत्रित एका आत्म्याने निवडलेला आहे, एका रक्ताने त्याने आम्हाला निवडलेला आहे. एक शरीर आमच्यासाठी वधस्तंभावरती खिळल्या गेलेला आहे, एक प्रभू येशू ख्रिस्त आमच्यासाठी त्या वधस्तंभावरती मारल्या गेलेला आहे. त्या येशू ख्रिस्ताच्या शरीराच्या द्वारे आम्ही प्रत्येक जण एक केल्या गेलेला आहोत. सो आम्ही एक या नात्याने आम्ही एकमेकांची सारखी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेस आम्ही एकमेकांची सारखी काळजी घेऊ त्यामुळे नक्की आमच्यामध्ये मत मतभेद असणार नाही, गैरसमज असणार नाही, कुठल्या प्रकारचा उच्च नीचपणा आमच्यामध्ये असणार नाही. हालेलुया. कुठल्या प्रकारची एक लाईन असणार नाही. हालेलुया. पण आम्ही एकमेकांचा आदर सन्मान करणं फार गरजेचं आहे, कारण परमेश्वराचं वचन आम्हाला स्पष्टतेने सांगतं की तू इतरांना आपल्यापेक्षा काय कर, आपल्यापेक्षा थोर मान. ज्यावेळेस थोर मानलं जातं ऑटोमॅटिकली आम्ही एकमेकांचा आदर करायला लागतो. आणि जर थोर मानलं नाही तर काय होतं? हम्म माझ्याकडे तर इतकं आहे, हा मी तर इतका मोठा आहे, माझ्याकडे तर इतकं मोठं पद आहे, माझ्याकडे तर इतकं मोठं शिक्षण आहे, माझ्याकडे ही प्रॉपर्टी आहे, माझ्याकडे ते आहे, माझं नाव इतकं आहे, माझे इतके फॉलोअर्स आहे, कोणी ओळखत नाही. हालेलुया, हालेलुया. सत्यता आहे. सोशल मीडियाला तुमचे किती फॉलोअर असू द्या, किती तुम्हाला सोशल मीडियाला ओळखू द्या, पण ज्यावेळेस तुम्ही रस्त्याने जाल तुम्हाला कोणी ओळखणार नाही. हजारो हजारो असतात फॉलोअर्स. तुम्ही सोशल मीडियाला तुम्ही सेलिब्रिटी असू द्या, पण जर तुमच्याकडे ख्रिस्ताचा गुण नाही, ख्रिस्ताचं प्रेम तुमच्याकडे नाही, तर तुमचं ते सोशल मीडियावरती असणं जे भ्रमित करणारं जीवन आहे ते काही कामाचं नाही आहे. ते भ्रमित आहे, ते मिथ्या आहे, त्यामध्ये कुठली गोष्ट आम्ही हस्तगत करू शकत नाही. ही सत्यता आम्ही पडताळणं आणि स्वीकारणं गरजेचं आहे. ही सत्यता आहे की येशू ख्रिस्त तुमच्यासाठी माझ्यासाठी त्या वधस्तंभावरती तो मारला गेला, तो गाडला गेला, तो तिसऱ्या दिवशी जिवंत करण्यात आला, स्वर्गामध्ये घेण्यात आला आणि पुन्हा तो एकदा आम्हाला घेऊन जाण्यासाठी येणार आहे. सो येशू ख्रिस्ताचं शरीर मंडळी, या रहस्याला, या गोष्टीला आम्ही अभ्यासलेला असताना प्रभूची इच्छा आहे, प्रभूची योजना आहे की आम्ही प्रत्येकाने त्याच्या शरीरामध्ये असलेल्या इतर अवयवांची सुद्धा आम्ही सारखी काळजी घेणं गरजेचं आहे.
हालेलुया. आपल्या बहिणीला काय पाहिजे, आपल्या भावाला काय पाहिजे, त्यांची गरज काय आहे, त्यांच्यासाठी आम्ही मध्यस्थी करतो का, त्यांच्यासाठी आम्ही प्रार्थना करतो का, त्यांची विचारपूस आम्ही करतो का? कधी कधी असं होतं, काही जण असे येतात येतात बसतात, प्रेज लॉर्ड नाही, सलाम नाही, काहीच नाही, यायचं जायचं, यायचं जायचं, यायचं आणि जायचं. हालेलुया. काहीही घेणं देणं नाहीये. आपल्या बाजूला बसलेल्या व्यक्तीबरोबर सुद्धा आम्हाला माहिती नाही की तो व्यक्ती कोण आहे. हालेलुया. त्याचं नाव माहिती नाही, तो व्यक्ती काय करतो, त्याची समस्या काय आहे ते सुद्धा आम्हाला माहिती नाही. फक्त आम्ही आमच्या पुरतं येतो. तर प्रियांनो, परमेश्वर आमची गरज पूर्ण करेल का? परमेश्वराचं वचन आम्हाला सांगतं की आम्ही एकमेकांची सारखी काय करायला पाहिजे? हालेलुया. सो आजपासून आम्ही एकमेकांना ग्रीटिंग्स द्यायला पाहिजे. Praise Lord. Hallelujah. आम्ही एकमेकांना प्रेज लॉर्ड करायला पाहिजे, शालोम म्हणलं पाहिजे, सलाम म्हणलं पाहिजे. या गोष्टी आम्ही करतोय का? Hallelujah, hallelujah. जर या गोष्टी करत नाही तर आजपासून या गोष्टीची सवय आम्ही लावणं गरजेचं आहे. हालेलुया. या गोष्टी आम्ही करायला पाहिजे, नाहीतर फक्त आम्ही येतो आणि जातो तर प्रियांनो आम्ही एकमेकांना ओळखू शकणार नाही, समजून घेऊ शकणार नाही. काय काही जण असंही होतात. हा अनुभव बऱ्याच वेळेस मी माझ्या पत्नीला सांगतो आणि तिला सुद्धा तो अनुभव येतो. काही जण प्रार्थनेला येतात, प्रार्थनेला आल्यानंतर त्यांची समस्या सुटल्या जाते, समस्यातून त्यांना मोकळीकता मिळते आणि रस्त्यावरती दिसले, हालेलुया, यांना कधी पाहिलंच नाही. हालेलुया. सो आम्ही कधी कधी स्माईल देतो आणि स्माईल दिल्यानंतर तो व्यक्ती दुसरीकडे तोंड फिरवतो, असं वाटतं की हा व्यक्ती परिचितच नाहीये. प्रियांनो, आम्ही मनुष्याला ठकू शकतो, मनुष्याला फसू शकतो, पण त्या परमेश्वराला कदापि नाही. तो परमेश्वर प्रत्येक गोष्ट पाहणारा, पारखणारा देव आहे. हालेलुया. आम्ही पवित्र शास्त्रामध्ये पाहतो की देवाच्या लोकांनी एकमेकांचं अभिवादन केलं. हे अभिवादन काय आहे? एकमेकांचा सन्मान करणं आहे. अभिवादन, प्रेज लॉर्ड म्हणणं, सलाम म्हणणं, शालोम म्हणणं हे अभिवादन आहे. आणि ज्यावेळेस आम्ही या गोष्टी करतो प्रियांनो, आम्हाला जवळीकता येते. जवळीकता आल्यानंतर आम्ही एकमेकांचे प्रश्न विचारतो, एकमेकांच्या समस्या विचारतो, आम्ही ओझं घेऊन एकमेकांसाठी प्रार्थना करतो. हालेलुया. हात म्हणत नाही की मी पायाचा नाही, पाय म्हणत नाही की मी डोळ्याचा नाही. प्रत्येक एकमेकांशी जुडलेला आहे शरीराशी, आणि या सर्व शरीराचं मस्तक प्रभू येशू ख्रिस्त आहे. सो त्या मस्तकाचा आम्ही आदर करू, सन्मान करू आणि एकमेकांच्या अवयवांचा, या शरीराच्या अवयवांचा एकमेक प्रियांनो नक्की काळजी घेऊ. म्हणजे एकमेकांच्या बाजूला असलेल्या मंडळीमध्ये असलेल्या बहिणींची, भावांची आम्ही ओळख करत आम्ही एकमेकांचा आदर सन्मान करू आणि नक्की परमेश्वर याद्वारे आम्हाला आशीर्वादित करेल, त्याची शांती आमच्या जीवनामध्ये तो प्रदान करेल. Hallelujah, hallelujah.
सो आता आदर सन्मान करणं, त्याबरोबर प्रियांनो अभिवादन करणं, एक गोष्ट नक्की ही गोष्ट मी या ठिकाणी सांगेल, जे तरुण तरुणी आहे त्यांच्यासाठी विशेष प्रेज लॉर्ड करताय तुम्ही, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा की ती तुमची बहीण आहे, तो तुमचा भाऊ आहे. हालेलुया. कारण ख्रिस्तामध्ये आम्ही प्रत्येक जण बहीण आणि भाऊ आहोत. जर आम्ही हा आदर भाव एकमेकांबद्दल जर बाळगतो तर प्रियांनो दुरून सुद्धा तुम्ही प्रेज लॉर्ड करू शकता. हालेलुया. एकमेकांचा आदर सन्मान हा अंतःकरणातून असणं गरजेचं आहे आणि ख्रिस्ती जीवनामध्ये ही गोष्ट पावित्र्याने सांभाळणं फार गरजेचं आहे. कारण प्रियांनो सैतान फार धूर्त आहे. हालेलुया. सैतान धूर्त आहे. त्याच्या धूर्ततेच्या प्रत्येक कारवाईला आम्हाला ओळखता यायला पाहिजे आणि म्हणून आम्ही प्रत्येक जण ख्रिस्ताचे त्या शरीराचे अवयव या नात्याने आम्ही एकमेकांची काळजी घेणं, एकमेकांचं ओझं वाहणं फार गरजेचं आहे. कारण ख्रिस्ताच्या शरीराचे आम्ही प्रत्येकजण अवयव या नात्याने आम्ही प्रत्येकजण अधिकतेने प्रियानो त्याच्यासाठी दृढ होऊया, आम्ही अधिकतेने त्याच्यामध्ये प्रियानो खंबीर होऊयात. कारण प्रभूची इच्छा आहे की आम्ही त्याचा सन्मान करावा, त्या मस्तकाचा सन्मान करावा, त्याचा गौरव आम्ही आमच्या जीवनाच्या द्वारे करावा. प्रभू परमेश्वर या वचनाच्या द्वारे तुम्हाला प्रत्येकांना आशीर्वादित करू. आमेन. हालेलुया. सो या समयामध्ये आम्ही प्रार्थनेमध्ये जाणार आहोत आणि प्रभूला धन्यवाद देऊया की प्रभूने आजच्या या वचनाच्या द्वारे त्याने आम्हाला आशीर्वादित केलेला आहे. येशू ख्रिस्ताच्या शरीर मंडळी या वचनाला मी ऐकलेलं असताना प्रभूची इच्छा आम्ही समजू.